तर पाहू शकता मंडळी, आम्ही दर्शन करून आलो आणि बाहेर असा मस्तपैकी आपला सिल्वर बटन. डोंगर हिरवा गारायचा, डोंगर हिरवा गार, थाळी मागवलेली आहे.
तो आता आम्ही आलो आहोत इकडे मस्त लायन्स पॉईंटला, टायगर पॉईंटला आणि इकडे धुका बघा तुम्ही.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. तर आज आम्ही चाललेलो एकविराईच्या दर्शनाला आणि इकडे आमचा ऑफिस आहे, गाडी चालवत आहे, हे सुद्धा आहेत आणि इकडे बाबा आहेत आणि इकडे मामी आहे, दादा आणि आयुष पाठी बसलाय. Silver Play Button आलेला आहे, तोच एकविरा आईच्या चरणाजवळ आपण घेऊन चाललेलो आहोत. आज खरंच खूप मोठा असा खुशीचा दिवस आहे, आनंद वातावरण आहे. तर चला जाऊया एकविराच्या दर्शनाला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकविरा आई की.
मोरया मोरया जय. मम्मीने सांगितल्याप्रमाणे आपण आज चाललो आहोत एकविराला आणि असं तर आम्ही दरवर्षी म्हणजे वर्षातून एकदा तरी एकविराला जात असतो, पण आज आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे, जो की आपला आपण गेली पाच वर्ष ज्याची वाट बघत होतो तो दिवस आज पूर्ण झालेला आहे. आपला यूट्यूबचा Silver Play Button आपल्या घरी आलेला आहे. दरवेळी आपण म्हणजे कसं दिवाळीमध्ये जातो तर तेव्हा एवढा निसर्ग पाहायला भेटत नाही, पण ह्यावेळी कसं पावसामध्ये चाललो आहोत तर मस्तपैकी सगळे हिरवगार असं पाहायला भेटणार आहे आपल्याला. तर हा व्लॉग तुम्ही संपूर्ण पहा.
तर आम्ही आता एकविराच्या पायथ्याजवळ पोचलेले आहोत आणि आता मला काहीतरी नाश्ता करूया आणि नंतर एकविराच्या आपण दर्शनाला जाऊया. मस्त पाऊस पण बरा आहे, जरा असंच राहू दे, दर्शन वगैरे घेऊन येऊ दे. खाली नाश्ता करायला बसला तिथं पण असं पाठीमागं बघायला ना मस्त आईचा फोटो आहे तिकडे
इकडे आमची अशी मिसळपाव मागितलेली आहे आम्ही आणि ती आलेली आहे. टेस्टी आहे.
टेस्टी एकदम ना.
आपण लास्ट टाइम आलो होतो तेव्हा पण इकडे मिसळ खाल्ली होती.
इथंच थांबलेलो ना, आता आलो तेव्हा पण इथंच थांबलो, कारण टेस्टी आहे मिसळ अशी. खाऊन गेल्यानंतर मग वरतून आराम झाला ना की काही टेन्शन नाही. नाश्ता केला आता. आता बघा पाहू शकता तिथं जायचं आपल्या त्या डोंगरावर, तिथे एकविरा एकविराचं मंदिर आहे तिथं, तर तिकडे जायचं आहे. मस्त पाऊस थांबला थोडा थोडा तर आहे आणि इकडे सगळा बाजारपेठ आहे. गाडी वरपर्यंत जाणार आहे ना, पार्किंग आहे तिथपर्यंत तिथपर्यंत घेऊन जाऊ आणि नंतर मग तिथून आम्ही वरती चालत बाबांना ना पहिल्यांदा इथं देवीचे दर्शन करतो खाली पायथ्याजवळ आणि नंतर आम्ही वरती जाऊ. तर चला.
इकडे हा सगळा बाजारपेठ आहे बघा. इथून आता वरती चाललो आपण. चला मंडळी, पाहू शकता आता आम्ही इथं आमची गाडी वगैरे पार्किंग केले आणि आता चालले. तर इथून पायऱ्या चढतात, म्हणजे अर्ध्या टप्प्यापर्यंत गाडी येतं आणि खा काही मंडळींना खालून चालून येते पायथ्यापासून. तर आम्ही दोन तीन वेळा आलो त्या पायथ्यापासून चालून आलेलो आणि आता दोन वेळा आलो तर इथं गाडी आणलेली. तर बाबा आले तर बाबा ना ती गाडीत राहतात आणि आयुष ना आम्ही सगळे आता वरती ते बघा. चला जाऊया आता. आणि वातावरण लय भारी आहे. मामी झाली तिला नुसतं थंडी लागत होती, तेव्हा तिला थंडी लागत होती.
जाम थंडी आहे,
आणि चला मस्त गारवा ना, एक नंबर आहे. का पावसाच्या वेळेला पहिल्यांदा चालू होणार रे.
पण थंडी जाम आहे.
डोंगर भारी आहे, हिरवा गार. चला डोंगर हिरवा गार आयचा, डोंगर हिरवा गार. चला पाहू शकता इकडे हा मस्तपैकी असे दुकान आहे. देवीचे फोटो वगैरे, वाट्या वगैरे, लहान मुलांचे खेळणी सगळ्या भेटतात. आणि इथून आता वरती जाऊया. इकडे बघा साईडला फोटो आहेत देवीचे. इथून अर्ध्या पायथ्या पायऱ्या लागल्या आणि इथून खालून मंडळ येतं ना, त्या पायऱ्याने येतं. तर चला जाऊया आता. चला पायऱ्या चढायला सुरुवात. चला एक आहे तिथे.
हो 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 इकडे व्ह्यू बघा, एक नंबर.
त्या दिवशी ना टीव्हीला दाखवून इथून पाणी जात होतं.
हो, पावसाचेच मारतात खाचे हे बघा, म्हणजे पाय स्लिप नको व्हायला म्हणून.
व्हिडिओ बघतो आम्ही तुमच्या, सतीश भाऊंचे तुमचे. बघा ताई, काय दर्शन झाला? हो हो, नाही गर्दी नाही, डायरेक्ट लाईन झाली.
तुम्हाला बघतच आलो या युट्यूबला.
हा कुठून आलात तुम्ही दर्शनाला?
डोंबिवली.
आम्ही डोंबिवलीवरून, आम्ही दापोलीच आहोत. तर बघा मंडळी पाहू शकता आपल्या ताई भेटल्या, दर्शन घेऊन आल्या आणि ताईंना भेटून खरंच खूप छान वाटलं. ताई नाव काय तुमचं?
समीक्षा मोगरे.
ताई तुमचं?
अश्विनी पेनकर.
हा चला ताई लवकर आल्या, मस्त दर्शन करून पण आल्या खाली. आम्ही वट्या वगैरे घेतल्या. तर हे साडीचे आहे. साडीचे कशी दादा बोलला? तीनशे.
दोनशे रुपये.
हा दोनशे रुपये आणि खणाचे शंभर रुपये.
खणाचे शंभर रुपये.
आणि वेण्या आणि वेण्या पण मस्त छान छान आहेत बघा, मस्त अशा.
पन्नासवाले पाहिजे तर पन्नासवाले पण.
आणि ह्या गोंड्याच्या आहेत ह्या बघा. तर दादा हार कसा आहे हा?
हा दोनशेला आहे, हा तीनशेला आहे.
दोनशेला हा, तीनशेला असे हार आहेत. तर चला वटी वगैरे घेतली, चला त्या देवीच्या दर्शनाला जाऊया. देवीच्या मंदिराजवळ आलं परिसरमध्ये आणि पाहू शकता वरती असा धबधबा कसला लय भारी आहे. हिरवागार निसर्ग लय भारी, एक नंबर वाटतं. इकडे बाहेर तर गर्दी दिसत नाही, आता आतमध्ये बघा किती गर्दी आहे ते.
हो
आणि खरंच खूप छान वाटतं. त्या लेण्या पण पाहू शकता कसल्या भारी वाटतं.
हो, कार्ला लेणे इकडे.
वरती हिरवागार ना खाली लेण्या आहेत ना. तर पाहू शकता मंडळी, आम्ही दर्शन करून आलो आणि खरंच खूप छान दर्शन झालं. बाहेर असं मस्तपैकी आपला सिल्वर बटन हा तुमच्यामुळे भेटलेला आहे ना. हा माझा एकट्याचा नसून सगळं तुमच्यांचा सुद्धा आहे. आणि खरंच आईच्या आशीर्वादाने, सगळ्या देवाच्या आशीर्वादाने, समर्थ कृपेने मस्तपैकी आपल्या सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. आणि खरंच खूप आनंदी आहे. मस्त असा तुमचा सपोर्ट राहू द्या, आशीर्वाद राहू द्या.
तर मामी आहे माझ्यासोबत. काय मामी, मग कसं वाटतंय आता? मस्त वाटतं एकदम. हे सुद्धा सोबत आता आयुष आहे. तर कसं वाटतंय मग आता आपला बटन?
खूप बरं वाटतंय, कारण आम- आमच्या मॅडमची, अजयची, माझ्या मुलाची, दोघ तिची सर्वांची मेहनत आज खूप अं, म्हणजे रंग आली.
पर्यंत लोक ठेवायचे ते बघायचं, आज आपण स्वतः ठेवायला आलो.
बघायचं.
दादा, अतिश, ध्येया म्हणजे आमच्या सगळ्यांचीच मेहनत आहे. आमच्या घरातली पूर्ण फॅमिलीची मेहनत, घरातला पूर्ण सगळ्यांचा सपोर्ट, आशीर्वाद.
आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद.
आणि असं म्हणतात ना की एक यशस्वी पुरुषाच्या पाठी बाईचा हात असतो, तर यशस्वी मी बाईच्या पाठी माझ्या प- मिस्टरांचा आणि माझ्या मुलांचा हात आहे. आज शक्य करून दाखवला आणि मला खरंच खूप अभिमान आहे. माझ्या मुलं आणि माझे मिस्टर माझ्या पाठीशी आहेत.
आयुष, काय मग हिरो, कसं वाटतं तुला आज?
अरे. <laughs>
तर मी तर व्हिडिओ तर बनवतेच, पण बाकीच्या मागचा काय पाठचा असतो तो काही मला तेवढं जमत नाही, तो दादा करतो. आणि दादाने पण मला खरंच खूप छान सपोर्ट दिला. आणि काय दादा, मग तुला आज कसं वाटतंय?
आज जी आपण गेली पाच वर्ष जी आपण मेहनत करत होतो ना, तर ती त्याचं फळ आपल्याला आज भेटलेलं आहे.
हा,
आणि दरवेळी दरवर्षी आपण एकच म्हणतो, अरे हा वर्ष गेला, अरे हा वर्ष गेला, आपला आपले एक लाख कधी होतील, आपला प्ले बटन कधी होईल, आणि तो फायनली आज आलेला आहे. आम्ही सगळे खूप आनंदी आहोत. तर असंच भरभरून तुमच्या सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.
पावसाळ्याचा नजारा पहा कसला भारी आहे, हिरवागार निसर्ग आणि पूर्ण अशा खाली बिल्डिंग आहेत ना बघा, छोटे छोटे दिसतात आणि पूर्ण असा धुका लागलेला आहे असा. तर बाबा पण आहेत खाली, तर खाली आहेत पायथ्याजवळ. तर तिसरा आता पाठवते दर्शनाला आणि आम्ही खाली जातो. तर हा कलाकंदी लय भारी आहे. तर आम्ही कधी पण आलो तर कलाकंदी जास्त घेऊन जातो.
तो मला पण आवडतो.
ए बाबू, हा कलाकंदी कसा आहे पाव किलो?
शंभर रुपये पाव आहे, ऐंशी रुपये लावतो तुम्हाला.
तर पाहू शकता मंडळी, आता बाबूकडे आपण प्रसाद घेतले, तर बाबू भेटला आहे बघा. बाबू, नाव काय रे तुझा?
पवन.
पवन आहे. कितीला आहेस तू?
नववी.
पाहू शकता मंडळी बघा मस्त. मी कधी पण एकविरेला देवीच्या दर्शन आले ना की इथं गजरे आणि हे गळ्यातले असे इथे घेते, ते ह्यातला मी एक अजून घेते आणि ह्याच्यातले कुठले आवडतात ना ते घेते मी. आणि इकडे बघा गजरे पण भरपूर आहे.
तर आता आम्ही हा हार घेऊन आलो आणि आता गाडीला लावतो इकडे.
तर मंडळी आता आम्ही दर्शन घेऊन आलो आणि आता जेवायला आलो, भूक लागली आता भरपूर. तर इकडे बघा असे मस्तपैकी थाळी मागवलेली आहे. इकडे मस्तपैकी अशी बटाट्याची भाजी आणि सगळ्या अशा पंचपक्वान्न असं आहे आणि छान मेन म्हणजे असं मोदक पण आहे. तर बघा सगळ्यांच्या थाल्यात तांदळाची भाकरी आहे, ज्वारीची असे सगळे, आणि आम्ही असं घेतलं आणि आता आम्ही जेवून घेतो. मोदक खाल्ला, गणपती बाप्पा मोरया. तर जेवून घेतो, तुम्ही सुद्धा या सगळ्यांना जेवायला आणि नंतर भेटूया. झोका घ्यायचं मस्त मजा आली, जेवली खावली मस्तपैकी. आता आता बघूया कुठे घरी जातो कुठे जातो इथं. तर आमची मंडळी गेली तिकडे पुढे, ती बघा मग ती संपे गेले गाडी आणायला. तर पाहू शकता मंडळी, आता आम्ही जेवलो आणि निघालो.
मेन मार्केट आहे लोणावळ्याचं.
हा मेन मार्केट इकडे चिक्की वगैरे फेमस आहे बघा, मगनलाल चिक्की फेमस अशी. टायगर पॉईंटला चाललोय. मागं आम्ही गेलेलो एकदा आलेलो तेव्हा, पण ते संध्याकाळच्या गेलेलो आणि आता हा आता बघितलं सनसेट.
सनसेट बघितला होता तेव्हा तो.
पण दर्शन कसं झालं?
तुमचा लेफ्ट मारायचा आतीस.
दर्शन बरा झाला, कारण एवढ्या दिवसांची इच्छा पूर्ण झाली.
तर
जय हिंद.
अरे बापरे, हा बघ आता हळूहळू चल बाबा.
हळू गे रे आता. This is railing.
आईला.
फॉगच फॉग.
हे किती लांब हा?
कोरा ही कोरा. मम्मी घाबरली आता.
मम्मी घाबरली या धोक्यात, मम्मी घाबरली.
किती लांब आहे अजून? नाही, जवळ आलो आता. उंट बघा, इथं उंट आहे. आधीच कसं वाटतंय रे?
मग काय भारी वाटतंय बघ एकदम.
तर पाहू शकता मंडळी, इथं आम्ही आलो आणि इकडे बघा ना, इकडे सगळं खाली धुका आहे. आता वरचा धुका गायब झाला आणि खाली बघायला लय भारी दिसत आहे.
तो आता आम्ही आलो आहोत इकडे मस्त लायन्स पॉईंटला, टायगर पॉईंटला. आणि इकडे धुका बघा तुम्ही, म्हणजे व्हिजिबिलिटी एकदम फक्त दहा ते वीस मीटर पर्यंत बस.
आणि गाडी चालवायला ना पुढं काय म्हणजे दिसतच नाही. लाईट लावायला तर एवढी धुका. आता थोडीशी हे जास्त झालं तर भरपूर धुका असतं. आणि आम्ही आलो होतो दिवाळीच्या टायमाला, तर आता तर एवढी थंडी लागली ना, भरपूर थंडी लागली. आणि धुका आला की लगेच भरपूर पाऊस.
असं वाटतं की आम्ही आकाशामध्ये उडतो असं वाटतंय.
आणि इकडे बघा, असे कॉर्नचे भजी घेऊन आले ती पोरं. मस्त एक नंबर असे कुरकुरीत भजी. त्याला भजी खातो आणि या धुक्यातूनच आता घरचा प्रवास करतो. तर चला जाऊया आता. आता मी इथं थांबलेलो आहो घरी जाता वेळी. आणि इथला हा नजारा पाहू शकता ना, कसला भारी आहे. हा बघा, हा बघा, इकडे आम्ही सगळे थांबले. बाबा तिकडे आमच्या गाडीमध्ये आहेत आणि आम्ही इकडे असे चला. तिकडे धबधबा बघा, बघा पूर्ण काय नजारा आणि खोल दरी आहे इथं.
हे रायगड बिगड मधलेच आहेत. तुम्हाला.